गृहराज्यमंत्री रणजित पाटील यांच्या वडिलांची दादागिरी, पाटलांचा धिंगाणा कॅमेऱ्यात कैद झाला आहे. गृहराज्यमंत्री रणजित पाटील यांच्या वडिलांनी कॉलेज कर्मचाऱ्याच्या कानशिलात लगावल्याची घटना मोबाईलमध्ये कैद झाली आहे. मूर्तिजापूर तालुक्यातील भाऊसाहेब देशमुख या कॉलेजमध्ये हा प्रकार घडला. देशमुख कुटुंबियांच्या संस्थेचं हे कॉलेज आहे. रणजित पाटलांच्या कुटुंबियांमध्ये आणि देशमुख कुटुंबात 2010 पासून वाद सुरू आहेत. मंगरूळ तांबे गावात रणजित पाटलांचं कॉलेज आहे, पण या भाऊसाहेब देशमुख कॉलेजमुळे विद्यार्थी रणजित पाटलांच्या कॉलेजमध्ये जात नाहीत असं बोललं जातं. दोन्ही कुटुंबामध्ये 2010 पासून कायदेशीर लढाई सुरू आहे. रणजित पाटलांचे वडील आणि 2 वेळा आमदार झालेले विठ्ठल पाटील यांनी 2013 साली कॉलेजची मान्यता रद्द करण्याची मागणी केली होती.
तुम्ही फोन हिसकावू नका. तुम्ही
फोटो कशाला घेतला? मी हे फोटो कशाला घेतला?
तुम्ही फोन हिसकावू नका. तुम्ही
फोटो कशाला घेतला? मी हे
काय झालं होतं हे.